शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आज दिनांक 30 जानेवारी 2025चा व्हिडिओ गोंदियासाठी मोठं लोडिंग आहे. श्री नंदकिशोर परवते साहेब, सडक अर्जुनी, गोंदिया, बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांनी आता नारळ जो आपण एकदा लावला की याचं आयुष्यमान 50 वर्षे, मलेशियन डॉर्फ बुटकी जात आहे. जमिनीपासून 1-2 फुटावर नारळ चालू होणार आणि वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ येणार. जसं नारळाचा बुंदा वाढत जाईल तसं उत्पादन वाढत जाते. आता हा रिबॅगिंगमधला स्टॉक आहे. रिबॅगिंग म्हणजे आपण हेच रोप 60 किलोमध्ये टाकलं, एक वर्ष वाढवलं की तिची 850 रुपये किंमत होत्या. ही 2 वर्षाची रोपं आहेत. बिझनेसमन व्यक्ती असल्यामुळे सरांनी जे नारळ शेतीचं नियोजन केले, नारळ जर म्हटलं तर शार्पर खारपड दलदलयुक्त जमीन देत असतो. त्याचबरोबर एकदा लावले की याचं आयुष्यमान 50 वर्ष आहे. आता नारळ शेती जर म्हटलं तर 20 बाय 20वरती प्लॉटमध्ये लागवड आणि त्यामध्ये 10 फुटावरती सुपारी टाकलेली आहे. सुपारीमध्ये आपण त्यांना मोहितनगर ही जात दिलेली आहे. बुटकी जात आहे मोहितनगर, जी आपल्याला वार्षिक उत्पादन 3.5 ते 4 किलोपर्यंत पण देते. आणि सुपारी जर म्हटलं ती खाण्यासाठी वापरली जाते. सुपारीची साईज मोठी येते. आता रोपं सिलेक्शन करून द्यायचे चाललेले आहेत. बघू शकतो अशा प्रकारची आपली टीम, खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपली आत्तापर्यंतची लागवड आहे ती 10,000 हेक्टरवरती आहे. कारण बुटकी लोटन ही जी जात आहे नारळाची, ही जमिनीपासून फळधारणा चालू होते, त्यामुळे नारळ काढायला अडचण नाही येत. त्याचबरोबर कुठल्याही जमिनीत येते. बघू शकता आपण नारळ जर म्हटलं तर अंतर बांधाला 15 बाय 15 फूट, बागेमध्ये 20 बाय 20 फूट अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर ही जी बुटकी लोटन जात आहे, आता ही रोपं असताना 2 वर्षाची आहेत म्हणून एवढ्या उंचीची येतात. जर आपण 1.5 वर्षाचं रोप घेतलं तर ह्या उंचीची येते. बघू शकतोय 1.5 वर्षाचं जे रोप आहे ते अशा प्रकारचं राहतं. 2 वर्षे तेच रोप ज्यावेळी आपण वाढवलं जाते त्यावेळी रोपाची उंची वाढते, कारण 2 वर्षामध्ये रोपं जी तयार झालेली आहेत हे अशा प्रकारचा बुंदा बघू शकतोय. नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळे शेतकरी बंधूंना अगदी खडकाळ जमीन असू दे, काळी जमीन असू दे, मीठ फुटलेली जमीन असू दे, अशा सर्व जमिनीमध्ये नारळ येत असल्यामुळे आपल्याला चांगलं उत्पादन आणि हे मिळत असतं. त्यासाठी आपण नारळ शेतीचा जो व्हिडिओ आहे ह्या नारळ शेतीमध्ये बघू शकतो आपण. आता नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होत असतं. सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. नारळ हा 8 महिन्यात नारळ लागल्यापासून तयार होतो आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते 400 ते 450 मिली आहे. त्यामुळं आपल्याला बाजारामध्ये जे बागवान लोक असतात ही जाग्यावरती 22-25 रुपयाने आपल्याकडे घेतात. आपण ज्यावेळी नारळ तयार घेत असतो त्यावेळी तिची किंमत 70 ते 80 रुपये होत असते. तर शेतकरी बंधूंनी नारळ शेती लावली तर आपल्याला वर्षाकाठी एका झाडापासून 6 ते 7 हजार रुपयाचं उत्पादन आणि सुपारीचं आपल्याला वर्षाकाठी 3 ते 4 हजार रुपयाचं उत्पादन, अशी एकरामध्ये 120 सुपारी, 120 नारळ लागतो आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळत असतं. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे आपल्याला भरपूर व्हिडिओ आहेत जे आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता ह्या नारळाची ज्यावेळी आपण लागवड करतो आहे त्यावेळी त्याला खड्डा पाहिजे 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ अर्धा किलो हे सर्व टाकायचं आहे. मातीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22-3ची आळवणी द्यायची आहे. सातव्या दिवशी परत आळवणी दिल्यानंतर एक महिन्यात त्याला DAP 50 gram 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. आता नारळाला वातावरणात ज्यावेळी स्टेबल होत असतं त्यावेळी त्यावरती कीड रोग ही येणार, पानं थोडी तांबारल्यासारखी होणार. त्यासाठी आपल्याला फवारणी जी आहे ती आपण सुरुवातीला सॉफ्टमध्ये M45 आणि 22 टीनची आणि त्याचमध्ये 19-19 घालून फवारणी करू शकतो आहे. तसेच आपल्याला खतं जी द्यायची आहे DAP urea हे रिंग पद्धतीनं 50 ग्रॅम DAP आणि युरिया 50 ग्रॅम अशी खतं रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. 6 महिन्यातून एकदा ह्याला शेणखत, मोठं मीठ 10-26-26, त्याचबरोबर निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून असा बेसल डोस 6-6 महिन्याच्या अंतराने द्यायचा आहे. असं केल्यानंतर आपल्याला 2.5 ते 3 वर्षात नारळ चालू होतो आहे. खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. जे रोप आपल्याला बारीक वाटतात ते बाजूला काढलेले आहेत, कारण शेतकरी बंधूंचं जे बागा डेव्हलप झाल्यानंतरच आपल्याकडे कस्टमरचा बेस वाढत गेलेला आहे. आज जी आपली 10,000 हेक्टरवरती लागवड झालेली आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. आपल्याला कुरुल कामतीमध्ये बाग पाहता येतील फळ लागलेली. त्याचबरोबर जाधव कंपनी असेल कुरुल कामतीची, धनाजी पाटील निमतचे असतील, त्याचबरोबर बाण पाटील जालना परतूरचे बाणाजीवाडीचे आहेत, तसेच महेंद्र ठाकरे कळवणचे आहेत. त्याचबरोबर नारळ शेती ही जी आपली डेव्हलप झाल्या, उत्पादन चालू झालेले आहे. शेतकरी बंधूंना मोठ्या प्रमाणात जर लागवडी करायची असतील तर शेतकऱ्यांचे नंबर दिले जातात, त्यांची बाग बघू शकतात. आता हे जे नारळ शेती जर म्हटलं तर एकदा लावल्यापासून आपल्याला चांगलं उत्पादन आणि प्रत्येक वर्षी बुंदा वाढला की साईज वाढत जाते, फळांची संख्या वाढत जाते. त्यासाठी नारळ लागवडीचा हा व्हिडिओ आहे, हा संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा. बघू शकतो आपण, नारळ म्हटलं तर आपल्याला हे पुढं भवितव्यातली जी आपली गुंतवणूक असणारी चांगली असणार आहे. आणि नारळ शेतीला मध्ये आंतरपिकं 20 फुटावरती घेता येत असल्यामुळे शेतकरी बंधूंची जमीन गुंतत नाही, त्यासाठी हे फायद्याचं पीक आहे. आता आपल्याकडे नारळ सोडून आपल्याकडे जी इतर रोपं मिळतात त्यामध्ये लिंबू असेल, कागदी लिंबू, साई सरबती लिंबू, मार्केट लिंबू, त्याचबरोबर चिक्कू, कालीपत्ती, क्रिकेट बॉल, तसेच चिंच PKM, आवळा NH 7, NH 4, Narendra 7, Narendra 4 असं म्हणतात. सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली जांभळ असेल, तसेच आंबा केशर, हापूस, त्याचप्रकारे तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी अशा सर्व जाती मिळतात. अगदी मियाझाकीपर्यंत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, नियोजन हे तर मिळतंच. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार वर्ग आहे, 40 कोटीची वार्षिक उलाढाल असणारी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. बघू शकतो आपण, जी रोपं खराब वाटतात ती अशी बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. चॅनलवरती नवीन असला तर अनेकदा सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हे जे लोडिंग आहे हे श्री नंदकिशोर पर्वते साहेब गोंदियासाठी मलेशियन डॉर्फ बुटकी लोटन जात आहे. वार्षिक उत्पादन 350 ते 450, जसा बुंदा वाढेल तसं उत्पादन वाढत जाईल. आणि नारळ शेतीबरोबर सरांनी जी सुपारी घेतल्या मोहितनगर, ही पण आपल्याला 3 वर्षात उत्पादन देईल. आणि अशा प्रकारे चांगलं उत्पादनाचं साधन हे आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. बघू शकतोय ह्या उंचीचं रोप आल्यानंतर आता सरांनी 4 दिवस रोपं झाडाखाली ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे आणि जसं आता त्यांना रोपाचं नियोजन दिले त्या पद्धतीने तिने लागवड करायची आहे.
झालं झालं झालं.